नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेमध्ये ज्याची आपण सगळे वाट पाहत होतो तो क्षण आला आहे. एक मोठा खुलासा होणार. रम्या आणि वसुंधराच्या हाती जीवा आणि काव्याचा व्हिडिओ लागलेला असतो आणि ती आश्चर्याने बोलते की काव्याचा बॉयफ्रेंड जीवा आहे व तिला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती वसुंधराला बोलते की हा बॉम्ब आपण कधी फोडायचा. त्यानंतर तिकडे आपण बघतो की गुरुजी घरी आलेले असतात आणि ते नंदिनी, जीवा आणि काव्याला सांगत असतात की सोळा डिसेंबरला धनुर्मासारंभ अघटित घटनेची शक्यता आहे. तेव्हा काव्या आणि जीवा एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागतात. त्यानंतर इकडे आपण पाहतो की वसुंधरा रम्याला बोलते की सोळा डिसेंबरला हा बॉम्ब आपण एकदाचा फोडून टाकायचा आणि लग्नानंतर प्रेम होत नाही तर विध्वंस होतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये वसुंधरा आणि रम्या जीवा आणि काव्याचा भूतकाळ सगळ्यांसमोर आणणार का, हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.